महिनाभर धो धो बरसणाऱ्या पावसानं सध्या विश्रांती घेतली आहे. मात्र पावसानं घेतलेला ब्रेक हा बुधवार व गुरुवारपर्यंत असणार आहे. शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर व शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी पुन्हा पाऊस जोरात बरसण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार बुधवार आणि गुरुवारी ग्रीन अलर्ट आहे. त्यानुसार शहर व जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दर गुरुवार आणि शुक्रवारी येलो अलर्ट देण्यात आला आहे. या 2 दिवसात 30 ते 40 किलोमीटर प्रतिवेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह जोराचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. यामुळे आधीच पुराचा सामना करणाऱ्या जिल्ह्यातील नागरिकांची काळजी वाढली आहे. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी ढग आणि उन्हाचा खेळ रंगला. सकाळी 11 वाजल्यापासून कडक ऊन तर कधी ढगाळ वातावरण असे चित्र होते. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास थोडासा पाऊस झाला. त्यानंतर सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी पुन्हा एकदा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. हा पाऊस 5 ते 10 मिनिटं शहराच्या काही भागातच पडला. मंगळवारी कमाल तापमान हे 30.8 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 22.4 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले आहे.